रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी साखर कारखानदार ऊस उत्पादकांचे पैसे देत नसल्याचं चित्र सध्या दिसत आहे पंधरा जुलैपर्यंत जिल्ह्यातील नऊ साखर कारखान्यांकडे ऊसाचे शहाऐंशी कोटी रुपये थकले असून शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीकडे प्रशासन गांभीर्यानं घेत नसल्याचं दिसत आहे जिल्ह्यातील बहुतेक साखर कारखानदारांनी ऑक्टोबर महिन्यात सुरू होणाऱ्या हंगामाची तयारी सुरू केली आहे सगळीकडे रोलर पूजन ऊस तोडणी यंत्रणेशी करार केले जात आहेत मात्र मागील वर्षात ऊस तोडणी केलेल्या ऊसाचे पैसे दिले जात नाहीत सोलापूर जिल्ह्यातील नऊ साखर कारखान्यांनी शहाऐंशी कोटी रुपये ऊस उत्पादकांचे थकवलेत जून अखेरीला त्र्याण्णव कोटी थकले होते साखर सहसंचालक कार्यालयाकडून ही आकडेवारी समोर आली आहे साखर संचालक कार्यालय शेतकऱ्यांच्या उसाचे पैसे देण्यासाठी कारखान्यांकडे पाठपुरावा करत आहेत मात्र कारखानदार जुमानत नसल्याचं दिसत आहे सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांकडील थकबाकी दर पंधरा दिवसाला कमी होती मात्र राज्याची थकबाकी राज्यात चारशे अकरा कोटी इतकी एफ आर पीची ची रक्कम शेतकऱ्यांची देणी आहे राज्यात एकशे पस्तीस तर सोलापूर जिल्ह्यात पंचवीस साखर कारखान्यांनी ऊस उत्पादकांचे संपूर्ण पैसे दिले आहेत गोकुळ शुगर न मागील दोन महिन्यात शेतकऱ्यांचा एक रुपयाही दिला नाही हीच परिस्थिती सोलापूर लगतच्या कारखान्यांची आहे सिद्धेश्वर कारखाना तेवीस कोटी पन्नास लाख गोकुळ सतरा कोटी बावीस लाख जयहिंद एकवीस कोटी मातोश्री पाच कोटी अडतीस लाख सहकार शिरोमणी वसंतराव काळे साडेपाच कोटी चंद्रेश्वर साडेचार कोटी सिद्धनाथ तीन कोटी भीमा सहकारी सव्वा कोटी तसेच धाराशूर जिल्ह्यातील जुना भाऊसाहेब बिराजदार सहाशे सहासष्ट लाख रुपये थकले आहेत महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यू चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा